हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar Updates या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी 4 ते 5 महत्त्वाच्या जाहिराती पाहत आहोत. विशेषतः काही जाहिराती अंशतः अनुदानित तत्वावरील, मात्र अल्पसंख्याक संस्था किंवा अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था आहेत. सोबतच काही सिनियर कॉलेजचे एक दोन जाहिराती महत्त्वाच्या, त्या पाहू. अशा प्रकारे आपण 5 ते 7 जाहिरातींचं पुढील आपल्या व्हिडिओमध्ये या किंवा या व्हिडिओमध्ये अवलोकन करणार आहोत. परंतु ही जी आपण जाहिरात पाहतो, या ठिकाणी अल्पसंख्याक दर्जा प्राप्त नॅशनल एज्युकेशन सोसायटी सिल्लोड संचालित हे उर्दू व मराठी माध्यमाच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील सिल्लोड शहरातील झैनुद्दीन कॉलनी, मोगलपुरा, मिर्झा कॉलनी, यशवंतनगर झोपडपट्टी, ईदगाह परिसर, मुल्ला गल्ली, अजिंठा, अंधारी, मराडी, पिंपळदरी, तांडा बाजार आणि केहाळा, सावळबारा, जालना या शाळेतील 20% अंशतः अनुदानित तत्वावर सहशिक्षक या पदांची जागा त्वरित भरणे आहे. 20% अंशतः, चान्स सोडू नका. अनुदानित 20% मिळालेला आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रांसह मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखतीचे ठिकाण आहे प्लॉट नंबर 43, रोजाबाग, मौलाना आझाद कॉलेजसमोर, छत्रपती संभाजीनगर. म्हणजे हे औरंगाबाद येथील तुमची जाहिरात दिसत आहे. मुलाखतीचं ठिकाण आहे 26 जून 2025, वेळ सकाळी 11 वाजता. 20% अंशतः अनुदान. तर बघा बघ मित्रांनो, या ठिकाणी मात्र तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतोय, जाणून घ्या. हे बघा, पदसंख्या 34 पदे, 3 पदे, 2 पदे आणि 1 पदे, एकंदरीत 40 पदांची ही जाहिरात आहे, 40 पोस्ट. तर HSC D.Ed Urdu माध्यमातून आहे शिकवायचं, विषय सर्वच विषय शिकवावं लागतं. या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाची एक गोष्ट सांगायची आहे की उर्दू माध्यमातून शिकवायचं आहे, विषय सर्वच आहे आणि सहशिक्षकाच्या एकंदरीत पदे 34 आहे, 34 पदे. दुसरं आहे BSc B.Ed पाहिजे. पहिलं होतं HSC B.Ed, म्हणजे 12वी प्लस D.Ed पाहिजे होतं. आता दुसऱ्याला BSc B.Ed मागितलं. हे सुद्धा उर्दू माध्यमातून शिकवायचं आहे. विज्ञान आणि गणित या विषयात तुम्ही BSc असायला पाहिजे. सहशिक्षकाच्या एकंदरीत 3 पदे आहेत. नंतर BA B.Ed हे आर्ट्ससाठी असतं. BA B.Ed जे आहे उर्दू माध्यमातून शिकवायचं आहे. या ठिकाणी उर्दू, इंग्रजी, उर्दू, मराठी, हिंदी म्हणजे हे सर्व भाषा आहेत. ओके. प्रत्येक विषय म्हणजे जे अप्लाय करणारा कॅन्डिडेट त्याने मात्र 2 किंवा 3 विषयामध्ये तुमचा BA असायला पाहिजे. जसं उदाहरणार्थ इंग्रजी, मराठी हे असतेच, कोणाचं हिंदी आणि उर्दू पण असतं.
अशा ठिकाणी नक्की आवर्जून जा, मुलाखत द्या. चौथं जे हे पद आहे, तर आता पाहूया आपण या ठिकाणी BA B.Ed.साठीच आहे आणि BA B.Ed.साठी असल्यामुळे मराठी माध्यमातून आपल्याला या ठिकाणी शिकवायचं आहे. इंग्रजी, मराठी, हिंदी तीन विषय शिकवायचे आहेत. सहशिक्षकाची संख्या एक, म्हणजे एकाच एक शिक्षकाला तीन विषय येणं आवश्यक आहे. ठीक आहे, आता पाहू. इयत्ता पहिली ते आठवीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक. 1 ते 8 असेल तर TET उत्तीर्ण आवश्यक असेल. म्हणजे 1 ते 5पर्यंत पेपर 1 आणि 6 ते 8पर्यंत पेपर 2, TET paper 2. चला मित्रांनो, इयत्ता पहिले ते आठवीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET किंवा CTET उत्तीर्ण असणे आवश्यकच आहे. अध्यक्ष, सचिव किंवा जे काय असेल ते मुख्याध्यापक, नॅशनल एज्युकेशन सोसायटी, सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ओके, पहिली जाहिरात होती. दुसरी जाहिरातसुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहोतच. ही दुसरी जाहिरात आहे हेल्पर्स ऑफ the handicap, Kolhapur संचालित समर्थ विद्यालय, उंचगाव पूर्व, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. शिक्षक आहे इंग्रजी, विज्ञान व गणित. म्हणजे हे काय तर बघा, या ठिकाणी तुम्हाला आवाज म्हणतो विज्ञान ब, गणित अ असं दिलेलं आहे. जे काय असेल ते असेल, पण इंग्रजी, विज्ञान आणि गणित या विषयामध्ये अ म्हणजे ए ग्रेड म्हणजे फर्स्ट क्लास, ब म्हणजे सेकंड क्लास. ओके, शारीरिक शिक्षणाचे चित्र शिक्षक पाहिजे, BPEd असेल तर चालेल. क्लार्कचे एक पद आहे, शिपाईचे एक पद आहे. मुलाखत आहे 18 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता शाळेत हजर राहा. शाळेचं नाव आहे समर्थ विद्यालय, उंचगाव पूर्व, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. फोन नंबर दिलेला आहे, संपर्क साधा. विश्वास शिक्षण प्रसारक मंडळ संचालित देशभक्त Anandrao Balwantrao Naik arts and science college, Chikhli, taluka Shirala, जिल्हा सांगली. या ठिकाणी यांना पाहिजे तर समक्ष मुलाखत आहे, म्हणजे डायरेक्ट इंटरव्ह्यू, वॉक इन interview म्हणतात. शैक्षणिक वर्ष 25-26साठी निवड समितीमार्फत केवळ तात्पुरत्या स्वरूपावर म्हणजे CHBची त्यांना अपॉइंटमेंट करायची आहे आणि अध्यापक व अनुदान पदे खाली आहे. राज्यशास्त्राचं एक पद आहे, प्राणीशास्त्राचे दोन पदे, 1003 पदे आहेत. या तिन्ही पदांना NOC मिळालेले आहे. NOC मिळाली म्हणजे नाहरकत प्रमाणपत्र म्हणजे त्याला नॉन ऑब्जेक्टिव्ह सर्टिफिकेट. तर हे समजा NOC जे आहे या ठिकाणी आता प्राप्त झालेले आहे. एकंदर तीन पदे. तर उमेदवारांनी सर्व शैक्षणिक मूळ कागदपत्रे व त्यांच्या दोन सत्यप्रतींसह या ठिकाणी स्वखर्चाने उपस्थित राहावं असं त्यांचं म्हणणं आहे. अधिक माहितीसाठी शिवाजी विद्यापीठाच्या दिलेल्या संकेतस्थळावर, या संकेतस्थळावर तुम्ही व्हिजिट द्या. ओके, आणि तसेच शैक्षणिक क्षेत्रात 2025-26 करता स्थानिक निवड समितीमार्फत खालील अध्यापक पदे कायम विना अनुदान तत्वावर. पहिलं जे होतं ते त्यांना मंजुरी मिळाली होती, NOC मिळाली होती आणि या ठिकाणी या पदासाठी NOC नाही, पण मात्र विषय अनेक असल्यामुळे यांना कॉलेजच्या लेवलवर हे पदे भरायचे आहेत. संगणकशास्त्राचे एकंदरीत तीन पदे आहे, कॉमर्सचे तीन पदे, MA मराठीचे दोन, MA हिंदीसाठी दोन, MA केमिस्ट्रीसाठी, सॉरी MSc केमिस्ट्रीसाठी म्हणजे ॲनालिटिकल केमिस्ट्री, ऑर्गॅनिक केमिस्ट्री असे एकंदरीत आठ पदे यांनी सांगितलेले आहेत. समाजशास्त्राचं एकमेव पद आहे.
नंतर आहे भूगोलसाठी एकच पद आहे, राज्यशास्त्रासाठी एक आहे, अर्थशास्त्रासाठी एक CHB आहे. बापू वेळेनुसार जा आणि पिरियड घेऊन मोकळा व्हा. विषय सांगितले की नाही का संबंधित विषयामध्ये म्हणजे MSc असेल तर MSc, bio असेल तर MScमध्ये तुम्हाला बायोमध्ये फर्स्ट क्लास किंवा सेकंड क्लास असायला पाहिजे, सोबत नेट किंवा सेट किंवा PhD असायला पाहिजे. नेट सेट PhD उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. जर नेट सेट PhD उमेदवार नसेलच तर MA, MSc, MCom, MCA plus B+ उमेदवारांची गुणानुक्रमे नियुक्ती केली जाईल. जर समजा नेट सेट उत्तीर्ण नसेल तर MAमध्ये ज्याला जास्त मार्क्स मिळाले किंवा MScमध्ये जास्त मार्क्स मिळाले, सोबत B+ आहे की नाही हे पाहूनच तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती दिला जाईल. मुलाखती मात्र तुम्हाला सांगू इच्छितो दिनांक सोमवारला 23 जून 2025ला सकाळी 10 वाजता कॉलेजमध्येच होतील. डॉक्टर RS Patil ते प्राचार्य आहेत आणि अमरसिंग नाईक हे अध्यक्ष आहे. 14 जून 2025ला हे तुमची या ठिकाणी काय आलेलं आहे, जाहिरात दिलेली आहे. हे झाले आपल्या एकंदरीत मित्रांनो 3 जाहिराती पाहिल्या होत्या. ओके, आता ही जाहिरात आपण सरळ सरळ पाहू. हे बघा, KL society Belagavi सर्वात महत्त्वाची जाहिरात, कर्नाटक राज्य अल्पसंख्याक व्यवस्थापन आहे. बघा, अल्पसंख्याक मायनॉरिटी कोटाचे फोन नंबर दिलेला आहे. जागतिक दर्जाची शैक्षणिक व वैद्यकीय सुविधा पुरवणारी अग्रणी संस्था, अनुदानित शाळांमध्ये शिक्षण सेवक पाहिजेत. वॉक इन इंटरव्ह्यू या ठिकाणी अग्रणी म्हणजे नामांकित व फर्स्ट प्रेफरन्स असलेली संस्था या ठिकाणी शिक्षण सेवक पाहिजे. KL society Belagavi संचालित महाराष्ट्रातील अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागात रिक्त जागेवर शिक्षण सेवक पदांसाठी नेमणूक करायची आहे. सबब म्हणजे त्या अनुषंगाने आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठातून उत्तीर्ण असणाऱ्या पात्र उमेदवारांनी आपले अर्ज माननीय chairman, board of management, KL society Belagavi 590001, okay, 590001, Karnataka राज्य यांच्या नावाने काय करायचा, अर्ज करायचा. ओके, जुळे सोलापूर येथील KL English medium school D Mart शेजारी या शाळेत शुक्रवार दिनांक 27 जून 2025ला, 27 जून 2025ला आपल्याला या ठिकाणी 10 वाजता मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. ओके, तर या ठिकाणी मुलाखतीसाठी उपस्थित राहत असताना त्यांनी एक अट टाकली की अर्जासोबत उमेदवारांनी 500 रुपयाचा राष्ट्रीयकृत बँकेचा बेळगावी येथे देय असणारा पेएबल ॲट बेळगावी असा DD जोडावा. DD म्हणजे धनादेश, डिमांड ड्राफ्ट. सदरचा धनादेश प्रेसिडेंट KEL society Belagavi यांच्या नावे असावा. सोबत जोडायचे कागदपत्रे, शाळा सोडल्याचा दाखला, त्याला आपण म्हणतो TC, HSC गुणपत्रिका म्हणजे 12वीची मार्कशीट, BAची मार्कशीट, MSc marksheet म्हणजे सर्व गुणपत्रिका म्हणतात त्याला, DEdची मार्कशीट, BEdची मार्कशीट, BPEdची असेल तर BPEdची मार्कशीट, TET असेल तर TETचे गुणपत्रिका आवश्यकच आहे किंवा प्रमाणपत्र आवश्यक आहे. अशा रीतीने त्यांनी या ठिकाणी छोटीशी जाहिरात आपल्याला सांगितली होती. मित्रांनो, ही जाहिरात जरा थोडीशी महत्त्वाची आहे.
आणि या ठिकाणी कोणते कोणते विषय, त्याविषयीचा तपशील पाहतो आपण. बघा, शैक्षणिक पात्रता MA English B.Ed इंग्रजी 11वी 12वीसाठी शिकवण्याकरिता पाहिजे. अध्यापन पद्धतीवर निगडीत इयत्ता एक पद आहे, कन्नड माध्यमातून शिकवायला पाहिजे, इंग्रजी आणि मराठी, सॉरी, इंग्रजी. BA B.Ed इंग्रजीमध्ये पाहिजे. इंग्रजी प्रथम असला पाहिजे विषय, म्हणजे इंग्लिश त्याचा लिटरेचर असायला पाहिजे. इतिहास अथवा भूगोल हे द्वितीय श्रेणीमध्ये असायला पाहिजे. इयत्ता नववी ते दहावीसाठी एक पद मराठी माध्यमातून शिकवायचं आहे. तिसरं आहे BA, ते भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र या तीन विषयापैकी जे काही त्यांनी हे केलं असेल किंवा तिन्ही विषय असेल तर त्या ठिकाणी त्यांना प्राधान्य दिलं जाईल. खास करून या ठिकाणी त्यांनी सांगितलं की महिला उमेदवारास प्राधान्य. BA भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र, BPEd असेल तर शारीरिक शिक्षण पाहिजे आणि इयत्ता नववी ते दहावीसाठी पाहिजे. पदसंख्या केवळ एक, मराठी माध्यमातून समजावून सांगायचं आहे. चौथं अनुक्रमणिकानुसार BA Marathi B.Ed पाहिजे, म्हणजे BA B.Ed पाहिजे. मराठी प्रथम विषयामध्ये, म्हणजे प्रथम म्हणजे फर्स्ट क्लासमध्ये पाहिजे. इतिहास अथवा भूगोल सेकंड क्लास असेल तर चालेल. इयत्ता नववी ते दहावीसाठी एक पद मराठी माध्यमातूनच शिकायचं आहे. Serial number 5, BA B.Ed हिंदीमध्ये पाहिजे. हिंदी फर्स्ट क्लास पाहिजे. इतिहास अथवा भूगोल सेकंड क्लासमध्ये असायला पाहिजे. इयत्ता नववी ते दहावीसाठी मराठी माध्यमातून शिकवायचं आहे. ओके, तर हे पदाची संख्या आणि मराठी माध्यम. शेवटची जाहिरात ही वाली HSC D.Ed किंवा HSC D.Ed चं एक पद आहे. त्यासाठी HSC D.Ed इयत्ता पाचवीसाठीचे TET उत्तीर्ण आवश्यक असतं, पेपर 1. पहिला ज्यांनी सांगितलं की एकच जागा आहे ना, एक जागा केवळ मराठी माध्यमातून शिकवण्यासाठी आहे. तर अशा ठिकाणी हे स्थळ आहे बेळगावी, दिनांक 13/6/2025, म्हणजे कालच ही त्यांनी पेपरला दिलेली होती, आज ते पेपरमध्ये पब्लिश झाले. प्रभाकर कोरे तिचे चेअरमन आहेत, Board of Management, KEL Society, Belagavi. मित्रांनो, आणखी जाहिराती आहेत आपल्याकडे. आपण या ठिकाणी हा व्हिडिओ जादा मोठा होऊ नये या उद्देशाने आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद. ओके, अशाच प्रकारे तुम्ही नवीन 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 जर तुम्हाला असे व्हिडिओ पाहिजे असेल, अपडेट्स पाहिजे असेल तर आपल्या Sharad Fulkar Updates या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करत जा व्हिडिओ आवडल्यास आणि मात्र मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वाच्या दुसऱ्या जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.